नमस्कार. तर आता तुम्हाला तर माहिती आहे, आता जिकडं तिकडं सगळीकडे जत्रा चालू झाल्यात आणि आमच्या इकडची पण जत्रा आहे. तर मग आजचा हा स्वयंपाक जो आहे जत्रेचाच आहे. मस्त असं 3 किलो चिकन, 2 किलो मटणाचा रस्सा, चिकनचं सुक्कं रस्सा, मस्त असं स्वयंपाक बनवला आहे, मसाले भात. तर चला तर मग बघूया. आता सगळ्यात आधी मी चिकन शिजायला टाकलं आहे. फोडणीला तेल, कांदा टाकलं आहे. चिकन स्वच्छ धुवून घेऊन त्याच्यामध्ये टाकलं आहे. आता वरून चवीपुरतं मीठ टाकायचं. चवीपुरतं म्हणजे 1-2 चमचे मीठ टाकायचं आणि 1 चमचा 1-2 चमचे हळद टाकायचे, 2 चमचे हळद टाकायची आणि एक मोठी प्लेट झाकून ठेवायची आणि त्याच्यावरती पाणी ठेवून चिकनमध्ये अगोदर पाणी अजिबात ओतायचं नाही, कारण चिकनला जोपर्यंत त्याचं पाणी सुटत नाही तोपर्यंत आपलं पाणी ओतायचं नाही त्याच्यामध्ये, गरम असो किंवा गार असो. हळद आणि मीठ टाकून चिकन एकजीव करून घ्यायचं. त्याच्यानंतर त्याच्यावरती एक मोठी परात झाकायची, त्या परातीत पाणी टाकायचं आणि ठेवून द्यायचे. आता चिकन शिजायला टाकलं आहे. आता आपण मटणाला फोडणी देऊया. मटण पण तसंच फोडणी द्यायचं, तेल टाकायचं पातेल्यात, त्याच्यामध्ये एक मोठा चिरून घेतलेला कांदा टाकायचा. कांदा छान परतला की मग आपली जी मटणातली चरबी असते ती त्या तेलामध्ये टाकायची आणि छान अशी परतून घ्यायची. म्हणजे तेल चांगलं सुटते आपल्या रश्श्याला वगैरे. चरबी वगैरे छान परतली की त्याच्यामध्ये आपलं मटण टाकायचं. ह्याच्यामध्ये पण हळद मीठ टाकायचं, प्लेट झाकून ठेवायची आणि वाफेवर एक 5-10 मिनटं ठेवायचं. आणि चिकन मटण ना कुकरमध्ये शक्यतो जास्त शिजवायचं नाही, कारण कुकरमध्ये शिजवला ना ते त्याचा जो वास जो असतो की नाही तो असा शिट्टीतनं हवेत उडून जातो, त्यामुळं त्याला ती चव राहत नाही. म्हणून आम्ही कधीच चिकन मटण काही असो कुकरला कधीच शिजवत नाही, कितीही वेळ झाला असू दे पातेल्यातच शिजवते.
आता चिकन आणि मटण शिजायला टाकल्यानंतर आता आपण अगोदर भात करून घ्यायचा. तर भात करण्यासाठी मी एक मोठं पितळाचं पातेलं घेतले, त्याच्यामध्ये जिरं टाकलं, तमालपत्र टाकले, काय असतील तेवढे खडे मसाले टाकायचे. 2-3 मोठे चिरून घेतलेले उभे कांदे टाकायचे. कांदा छान परतला की मग त्याच्यामध्ये टोमॅटो टाकायचा आणि जो काही तुमच्याकडं मसाला असेल एव्हरेस्टचा, सुहानाचा, मी कोणताही मसाला वापरला आहे ते दाखवते. आणि ह्याच्यामध्ये आता मी आलं लसूण पेस्ट टाकले, 1-2 मिरच्या टाकायच्या, छान असं परतून घ्यायचं. कांदा छान लालसर भाजला गेला पाहिजे. आणि तसा मला एव्हरेस्टचा ते मसाला आवडतो हे भातामध्ये, पण घरात हा मसाला होता म्हणून हा टाकलेला कोल्हापुरी दम बिर्याणी मसाला. आता जेवढा आपण तांदूळ घेतलं त्याच्या डबल पाणी घ्यायचं आणि अगोदर ह्याच्यामध्ये पाणी ओतायचं आणि पाण्याला उकळी आली की मग त्याच्यामध्ये तांदूळ टाकायचं, कोथिंबीर टाकायची, चवीपुरतं मीठ टाकायचं आणि असं तांदूळ झाला की भात गॅस बारीक करायचा आणि ठेवून द्यायचा. जर मोठा गॅस ठेवला की भात खालना लागतोय, करपतोय. ह्या वेळेला कसं, आणि जर पाणीच राहिलं तर खाली एक जाड तवा घ्यायचा आणि त्याच्यावरती पातेलं ठेवून द्यायचं. मस्त सुटसुटीत असा भात तयार होतोय.
Super hit. Nice.
आता अगोदर आपण चिकनचा रस्सा बनवून घ्यायचा. कसा घरामध्ये लहान पोरं वगैरे जे कोण कोण आहेत ना ते मटणाचा रस्सा वगैरे खात नाहीत, त्यामुळे त्यांच्यासाठी सेपरेट चिकनचा रस्सा पण बनवायला लागतोय. मग एक पातेलं घेतलं, त्याच्यामध्ये फोडणीला कांदा टाकला, आपला जो ओलं खोबरं, सुकं खोबरं, आलं, लसूण हा सगळा जो मसाला केलेला असतो, तीळ, जिरं, खडे मसाले, सुकं खोबरं, कांदा, टोमॅटो ह्याचा सगळा मसाला केलेला आहे, हा टाकायचा. आणि घरात बनवलेली चटणी आहे, नवीनच बनवल्या, त्यामुळे कलर वगैरे चटणीला एक नंबर आला आहे. चटणी टाकायची गरजेपुरते आणि मसाला छान तेल सुटेपर्यंत भाजायचा. मसाला छान भाजला, तेल सुटलं की त्याच्यामध्ये चिकन शिजवून घेतलेला स्टॉक टाकायचा. म्हणजे जे आपलं चिकन शिजवून घेतलेलं ते पाणी असते, पाणी सगळं टाकल्यानंतर एक 5 मिनटं बारीक गॅसवर रस्सा उकळू द्यायचा, जेणेकरून त्याला चांगला असा कट येतोय. रस्सा बनवून आपण चिकनचं सुक्कं बनवून घेऊया. त्याच्यासाठी मी एक मोठं पातेलं घेतलं आहे, त्याच्यामध्ये मग 2 तमालपत्रे टाकलेत, उभे चिरून घेतलेले कांदे टाकायचे. कांदा छान असा परतून घ्यायचा आणि कांदा भाजताना थोडं एक अर्धा चमचा मीठ टाकायचं, म्हणजे कांदा लवकर भाजला जातोय. तुम्हाला जर टोमॅटोची पेस्ट टाकायची असली पेस्ट टाका, किंवा उभे चिरून टाकायचे असले तसे टाकले तरी चालतात. कांदा टोमॅटो छान परतून घ्यायचा.
त्याच्यामध्ये चटणी टाकायची. चटणी आणि ते सगळं तेलात असायचं एकजीव करून घ्यायचं, भाजून घ्यायची चटणी तेलात चांगली. चटणी भाजून झाल्यानंतर जो आपला मसाला केलेला आहे खोबऱ्याचा का ते तो मसाला टाकायचा. मसाला छान तेल सुटेपर्यंत भाजला की त्याच्यामध्ये जे आपलं चिकन काढून घेतलेलं आहे साईडला ते त्याच्यामध्ये टाकायचं आणि एकजीव करून घ्यायचं आणि त्याच्यावरती हाय ते प्लेट झाकून ठेवायची. म्हणजे हाय ते मी परत त्याच्यावरती झाकली आणि ठेवून दिलं. आता मी बनवालो मटणाचा रस्सा. चिकनचं सुक्कं तुम्ही बघाच पुढे शेवटला कसं झालं ते. आता अगोदर मी मटणाचा रस्सा बनवून घेतो. फोडणीला कांदा टाकला, आलं लसूणची पेस्ट होती थोडीशी ती टाकल्या, आपला जो मसाला आहे तो टाकला. छान परतून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. त्याच्यामध्ये पण गरजेपुरती चटणी टाकायची. मसाला छान परतला भाजला की त्याच्यामध्ये जे आपलं मटण शिजवून घेतलेलं जे आहे ते सगळं मटणाचा स्टॉक, मटण बिटण सगळं त्यात टाकायचं. मटणाचं सुक्कं वगैरे काय बनवलं नव्हतं. आणि कसं आहे, मी वरनं कोथिंबीर शक्यतो रशातनी वगैरे टाकत नाही, मसाल्यातच काय असेल ते कोथिंबीर ते मसाल्यातच करून घ्यायची बारीक. बारीक गॅसवर छान मटणाच्या रस्स्याला उकळी आणून द्यायची. मस्त असा मटणाचा रस्सा, चिकनचं सुक्कं, चिकनचा रस्सा, मसाले भात. आता आमची आई चपात्या भाकरी वगैरे बनवून घेईल. आणि सगळ्यांना म्हणजे नाही की कुकरला लावतात शिजत नाही म्हणून, पण नाही पातेल्यात पण लगेच मटण शिजते. बघा किती छान शिजले मस्त असं मटण. कसं जास्त पण गीर मटण शिजलेलं चांगलं लागत नाही आणि कमी शिजलेलं पण चांगलं लागत नाही. व्यवस्थित शिजलं गेलं पाहिजे मटण आणि हे व्यवस्थित शिजले. व्हिडिओ जर आवडला असला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
नंबर.